ह्या हाक्याची लायकी सांगतो. मी पण सोलापूर जिल्ह्यातला माळशिरस तालुक्यातला आहे आणि हाक्या ही सोलापूर जिल्ह्यातला सांगोला तालुक्यातला आहे. ही हाक्या कुत्रा आहे का? ही हाक्या कुत्रं खाऊगुल आहे. ती बसलेले आहेत. ही लक्ष्मण हाक्या तिथे गेल्यानंतर त्याला स्टेजवरनं धनगर समाजाच्याच लोकांनी ह्या लक्ष्मण हाक्याला त्या स्टेजवरनं हाकलून दिलं.
जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आज मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. पाटलांची तब्येत दिवसेंदिवस ढासळत आहे आणि ते सगळं दृश्य सोशल मीडिया असो, टी व्हीमध्ये असो, हे बघून राज्यभरातील कानाकोपऱ्यातून मराठा समाज हा सराटी आंतरवलीच्या दिशेने येत आहे. या ठिकाणी आपल्यासोबत एक बांधव आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. परंतु अ, त्या अगोदर तुम्हाला सांगतो मित्रांनो की लोकशाही मार्गाने चालत असलेलं हे आंदोलन कसं मोडीत निघल, मराठा विरुद्ध ओबीसी कसा वाद पेटल, दंगली कशा पेटतील, या दृष्टिकोनातून काही लोकांचे प्रयत्न सातत्याने चालू आहे. जसं की याच सराटी आंतरवालीच्या अ, आवारामध्ये दोन ओबीसींचे याच आंदोलनाला प्रति आंदोलन म्हणून या ठिकाणी आंदोलने सुरू झालेली आहेत. ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे पार पातळी सोडून या ठिकाणी जरांगे पाटलांवरती टीका करताना दिसत आहे. तमाशातील नाचा हा जरांगे आहे किंवा याला बिग बॉस या मालिकेमध्ये पाठवा, हा तिथल्या लायकीचा आहे, अशा पद्धतीचं या ठिकाणी बेताल वक्तव्य करून मराठा समाजाच्या भावना या ठिकाणी त्या लक्ष्मण हाकेने दुखवलेल्या आहेत. आपण यांच्याशी चर्चा का काय सांगाल या ब- बद्दल?
सर्वांना मानाचा जय शिवराय. मनोजदादा जरांगे पाटील, तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. मी श्री रणजित सिंह शिवाजीराव कदम पाटील, मुक्काम पोस्ट खंडाळी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मराठा आरक्षण साखळी उपोषण करता व आमरण उपोषण करता व बहुजन समाज सामाजिक कार्यकर्ता. मी अपंग आहे. मी अपंग दिव्यांग जनता सेवक आहे. मी मनोजदादा जरांगे पाटील यांचा खंदे समर्थक आणि महाराष्ट्र शासनानं आणि देवेंद्र आणि देवेंद्र फडणवीस म्हणा, उपमुख्यमंत्री साहेबांनी ही हाक्या म्हणता का तुम्ही आंतरवाली सराटीत आलेल्या हाक्या, मनोजदादा जरांगे पाटलावर जे तुम्ही म्हणता ना टीका करतोय, ह्या हाक्याची लायकी सांगतो. मी पण सोलापूर जिल्ह्यातला माळशिरस तालुक्यातला आहे आणि हाक्या ही सोलापूर जिल्ह्यातला सांगोला तालुक्यातला आहे. ही हाक्या कुत्रा आहे का? ही हाक्या कुत्रं खाऊगुल आहे. ही हिंदू धनगर समाजाचा आहे, पण धनगर समाजाचं आरक्षण पंढरपूर अं, पांडुरंगाच्या नगरीमध्ये धनगर आरक्षण चालू आहे. आरक्षणासाठी आमरण उपोषण चालू आहे आणि तिथं माऊली हळणवरकर आणि इतर अनेक धनगर समाजाचे बांधव उपोषणासाठी बसलेले आहेत. आम्ही मराठा समाजाने म्हणून दादा जरांगे पाटलांना महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाला आरक्षण मिळावं आणि काय समाजाच्या इतर समाजाच्या अनेक अडचणी आहेत, ते अडचणी सॉल्व्ह व्हावं असं मनोजदादांचे आदेश आहे आणि म्हणणं पण कायमस्वरूपी आहे. मग ही हाकी आहे का एक विक्राव कुत्रं?
ही त्या धनगर समाजाचं असल्यामुळे त्या धनगर समाजाच्या पंढरपूरच्या आमरण उपोषण स्थळी गेलं. पण तिथलं एक निष्ठावंत स्वाभिमानी आणि धडाडीचं कार्यकर्ता इथं धनगर समाजाचं मराठा धनगर समाजाचं आरक्षण मिळण्यासाठी तिथं उपोषण उपोषणासाठी बसलेले आहेत. ही लक्ष्मण हाक्या तिथं गेल्यानंतर त्याला स्टेजवरनं धनगर समाजाच्याच लोकांनी ह्या लक्ष्मण हाक्याला त्या स्टेजवरनं हाकलून दिलं. हे गद्दारा, तू चल हाल, तुझी लायकी नाही ह्या धनगर समाजाच्या निष्ठावंत सत्यवादी समाजाच्या तुझं व्यासपीठावर याची लायकी नाही म्हणून त्याला हाकलून दिलंय. ह्या हाक्याचा एक सांगोल्या गावात एक दुष्काळी भाग आहे त्या गावापाशी, हा हाक्याला माझं सांग नाही, अरे अशा पुढाऱ्यांच्या मंत्र्याच्या सुपाऱ्या घेऊन मराठा आरक्षणाच्या विरोधात बंड करतोय. अरे तुझं बंड म्हणजे मराठा आरक्षणाच्या लेकराबाळांच्या नरडीवर पाय दिल्यासारखं हे बंड आहे. पण ह्या हाक्याला माझं सांग नाही, लक्ष्मण हाक्या अशा जर गद्दाऱ्या कुठल्याही मराठा समाज असू नाही तर कुठला बहुजन समाजातला कुठलाही समाज असू द्या, अशा लक्ष हाक्यासारख्या गद्दाराला महाराष्ट्रामधनं भारत देशामध्ये कुठलाही समाज जागा देणार नाही. आणि मराठा समाज देखील, मराठा समाज जीवाला जीव देणारा समाज आहे, घासातला घास देतो. आम्ही बहुजनासाठी संघटनासोबत आम्ही गावगाड्यातलं जीवाला जीव देणारं सच्च शेजारी पाजारी गावगाड्यातले मित्र सोंगडे असतात. सुखदुःखात एकामेकाच्या सामील होणारे आपण सर्व समाजातली माणसं आहे. आणि हाक्या हा देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसकडून पैसे घेऊन मराठा समाजासाठी आंतरवाली ठिकाणी, मला सांगा आंतरवाली ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलाचं मराठा आरक्षण चालू आहे. हाक्याचं काय कारण आहे? आंतरवालीतच यायचं, येऊ नको, तशी ईर्षीला पेटवू नको, माणसं चुकीच्या पद्धतीनं करू नको. ही कुत्रा अशा पद्धतीनं काम करतंय. ह्या कुत्र्याला माझं सांग नाही, ह्या रणजित कदम अपंगाचं सांग नाही, लक्ष्या तुझ्यात जर दम असल, तो देवेंद्र फडणवीसचा सच्चा असेल तर मी बहुजन समाज आणि मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटलांचा सच्चा निष्ठावंत सत्यवादी मी मावळा आहे. मी तुझ्यासारखी समाज कोण गद्दारी करणार नाही. मी अपंग आहे, मला भूक लागली तर मी कुठल्याही समाजाकडून मागून भाकर खाईन, पण कोणाला गद्दारी करणारा सच्चा कार्यकर्ता आहे. मी गद्दारी करणारा नाही, तुझ्यासारखा गद्दार नाही. तुझ्या दम असेल तुझा आणि माझं तुझ्या सोलापूरमध्ये, आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जिथं कुठेही तू ही कर ठिकाण ठरव, तिथं दोघाच आहे. तू वडापाव खाऊन आमरण उपोषण करणार आहे, पण मी तसलं काय नाही, आमरण उपोषण दोघाचंही चालू करू. मी मनोजदादा जरांगे पाटलाच्या माध्यमातून मराठा आरक्षणासाठी मनोजदादा जरांगे पाटलांना समर्थन देण्यासाठी महाराष्ट्रातल्या आणि भारत देशातल्या सर्व मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी मनोजदादा बसलेत. त्यांना मनोजदादांना समर्थन देण्यासाठी हाक्या तू जिथं सांगेल तिथं मी आणि तुझं तू जी देवेंद्र फडणवीसचं कुत्रा आहे आणि तुला देवेंद्र फडणवीस सांगतील तिथं मग बघू कोणा दम किती आहे ते, आमरण उपोषण कोण कसं करता येते.
मला सांगा, या सराटी आंतरवाली येथं या लोकांचं आंदोलन करण्याचा आग्रह का बरं नेमका? प्रशासनाकडून वारंवार सांगण्यात येते की बाबा वाद नकोय, पोलीस पण प्रशासन पण अ, दोन समाजामध्ये अ, म्हणजे शांतता भंग होऊ नये म्हणून कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करण्यासाठी पोलीससुद्धा सक्रिय आहे, प्रशासन पण. पण या लोकांचं नेमकं तुम्हाला असं वाटत नाही का की मराठा विरुद्ध ओबीसी दंगल भडकावण्याचं हे षडयंत्र आहे या लोकांचं?
ऐका की माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहेत. मला सांगा, पोलीस डिपार्टमेंट आहे, गृह विभाग आहे, ही देखील जीवाभावाची पोलीस असते. त्यांना आदेश आल्यानंतर ते आदेशाप्रमाणे काम करते, करावं लागतं, नोकरीचा प्रश्न असतो वरिष्ठ विभागाचा मंत्र्यांचा आल्यानंतर. परंतु ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटलाचं या गावामध्ये आमरण उपोषण असताना ह्या हाक्याला त्या प्रशासनानं या गावामध्ये अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं दुश्मन निर्माण करण्यासाठी, दुश्मन निर्माण होती पण ह्यासाठी त्या हाक्याला इथं आमरण उपोषणासाठी परवानगी द्यायला नको होती. हे एक विचाराचं व्यासपीठ आहे आणि सर्व समाजाला एक वि- सोबत घेऊन चालण्याचं एक विचार करण्याची ही ताकद ह्या सरकारकडनं, ह्या देवेंद्र फडणवीसकडनं, ह्या गृह खात्याकडनं. आणि ही त्याला इथं परवानगी दिल्यामुळं त्याला पोलीस संरक्षण दिलंय. तिथं चार पाच जण असते, ती कधी कधी मोकळंही असतंय. ही हाक्या जातोय तिथं बसणार जाते ती लॉजमध्ये आयश मेस आयश सगळी करते ती.
हम्म.
आणि हाक्यानं एक नाटक लावलंय. आमरण उपोषण कसं असतं, बसल्यानंतर उठायचं नसतं, पाणी अन्न काय प्यायचं नसतं, खायचं नसतं, त्याला उपोषण म्हणते ती. आणि जी आज जी होतंय ही आंतरवाली सराटी आणि महाराष्ट्रात जी चुकीच्या पद्धतीनं जी घडतंय त्याला सर्वस्व देवेंद्र फडणवीस कारणीभूत आहे.
देवेंद्र फडणवीसांचं हे षडयंत्र आहे आणि मा मराठा विरुद्ध ओबीसी दंगल ग- भड भडकावण्यामध्ये या ग- राज्याचे गृहमंत्री चा- यांचा हात आहे असा स्पष्ट तुमचा आरोप आहे.
हो आहे.
बरोबर आहे.